3725 मूर्तींचे कृत्रिम कुंडात विसर्जन. चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे शहरात मूर्ती विसर्जनाच्या सोयीच्या दृष्टीने सुरू करण्यात आलेल्या 25 कृत्रिम कुंड व 3 फिरत्या विसर्जन कुंडात एकूण 3725 मूर्तींचे विसर्जन 12 सप्टेंबरपर्यंत करण्यात आले आहे. शहरात 1.5 दिवस, 2 दिवस, 5 दिवसाच्या गणपतीचीही स्थापना करण्यात येत असल्याने त्या त्या दिवशी विसर्जन व्यवस्था सुरळीत ठेवण्याची गरज भासते. उत्सवादरम्यान होणारी गर्दी टाळण्याकरिता महापालिका प्रशासनातर्फे घरगुती गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी झोननिहाय फिरत्या विसर्जन कुंडाची व्यवस्था करण्यात आली आहे. सदर विसर्जन कुंड हे मनपा स्वच्छता विभागामार्फत नियमित स्वच्छ करण्यात येत असून निर्माल्य कलशांची स्वच्छता करण्यात येत आहे. या फिरत्या विसर्जन कुंडांसाठी झोननिहाय संपर्क क्रमांक महापालिकेद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मनपातर्फे पुरविण्यात आलेल्या या घरपोच सुविधेमुळे अत्यंत शांतीपूर्ण व भक्तिमय वातावरणात भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. उभारण्यात आलेल्या 25 कृत्रिम कुंडात 3649 तर फिरत्या विसर्जन कुंडात 76 गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले आहे. यात एकही POP मूर्ती आढळून आलेली नाही.